नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
पोलिसांच्या हाताला हिसडा मारून पलायन केलेला कैदी पुन्हा एकदा जेरबंद. सांगली कारागृहातील बंदी आरोपी क्रमांक 144 लक्ष्मण अण्णा चौगुले यास वैद्यकीय तपासणीकरिता घेऊन गेल्यानंतर पोलिसांच्या हाताला हिसडा मारून लक्ष्मण चौगुले याने पलायन केले होते. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा सांगली यांनी पलायन केलेल्या कैद्याला सांगली शहरातील कृष्णा घाट येथील जनावर बाजार येथे ताब्यात घेतला असून पलायन केलेल्या कैद्याला अटक केल्यामुळे पोलिसांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. सांगली येथील कारागृहातील बंदी आरोपी लक्ष्मण अण्णा चौगुले याला वैद्यकीय तपासणीकरिता घेऊन गेल्यानंतर पोलिसांच्या हाताला हिसडा मारून लक्ष्मण चौगुले याने पलायन केले होते. त्याचा शोध घेण्याबाबत पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी पळून गेलेल्या कैद्याचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. त्या अनुषंगाने आज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथक सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांच्या पथकातील police head constable Biroba Narale व पोलीस नाईक विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की वैद्यकीय तपासणीकरिता नेलेला बंदी आरोपी लक्ष्मण अण्णा चौगुले हा सांगली शहरातील कृष्णा घाट येथील जनावर बाजार येथे आला आहे. नमूद मिळालेल्या बातमीप्रमाणे कृष्णा घाट येथे जाऊन पाहिले असता एक इसम अंधारात स्वतःचे अस्तित्व लपवून संशयास्पदरित्या थांबलेला दिसला. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व गाव विचारले असता त्याने त्याचे नाव लक्ष्मण अण्णा चौगुले, वय 30 वर्षे, राहणार वडरवस्ती, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. तेव्हा पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांची सांगली जिल्हा कारागृहातून पळालेला न्यायबंदी आरोपी हाच असल्याची खात्री झाल्याने त्यास ताब्यात घेतले. सदर आरोपीस पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, police head constable Biroba Narale, Sandeep Gurav, Amol Aidale, Arun Patil, Nagesh Kharat, Sagar Lavate, Sandeep Patil, पोलीस नाईक विक्रम खोत, सोमनाथ गुंडे, सोमनाथ पतंगे, सागर टिंगरे, पोलीस शिपाई विनायक सुतार, रोहन गस्ते यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.